संजय गांधी निराधार योजना व इतर ज्या काही निराधार योजना आहेत या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट येत आहे पुढे आणि ही अपडेट आहे ऑक्टोबरच्या हप्त्याच्या संदर्भात. म्हणजे संजय गांधी निराधार योजना आणि ज्यांना आता जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना पण वाढीव हप्ता हा याच हप्त्यापासून मिळणार आहे. आणि या संदर्भातच जे आहे एकंदरीत हा ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रचंड लाभार्थ्यांना जे आहे प्रतीक्षा होती आणि फायनली त्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जी आहे तर ती फिक्स झालेली आहे फिक्स्ड झालेली आहे. त्यामुळे ही एक चांगली खुशखबर आहे जे लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेचे किंवा इतर योजने इतर या निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे. एक्झॅक्टली तारीख कोणती झालेली आहे फिक्स ती पण तुम्हाला सांगतोय, कारण की या मेसेजचा संभ्रम पण काही लाभार्थ्यांना होतो आहे. या मेसेजचा अर्थ काय मी तुम्हाला सांगतोय संपूर्ण. बघा, Social Justice and Special Assistant Department म्हणजे ही जी काही सामाजिक न्याय विभागाची जी वेबसाईट आहे, ऑफिशियल गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर आपण गेल्याच्या नंतर तिथे अशा प्रकारचा एक मेसेज पॉपअप होतो आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वेबसाईटला जाणार तर त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचा जो आहे मेसेज येत असतो बघा. आणि या मेसेजमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, थोडा मी झूम करतो, याच्यामध्ये लिहिलेलं आहे की बघा, यामध्ये लिहिलेलं आहे की सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि याच्यामध्ये त्यांनी कालावधी पण दिलेला आहे, थोडा वेळ पण दिलेला आहे. वेळ काय दिलेला आहे त्यांनी तर ते बघूयात. सकाळी बारा वाजल्यापासून म्हणजे सहा ऑक्टोबरच्या तर सात ऑक्टोबरच्या दहा वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत जे आहे पोर्टल जे आहे ते त्याच्यात डी बी टीची कारवाई केली जाणार आहे, परंतु त्यावेळेसच म्हणजे तुम्हाला वितरण होणार का नाही, त्यामुळेच याचा जो आहे चुकीचा अर्थ काढू नका. सदर जे आहे पोर्टल सक्रिय राहणार नाही याचा अर्थ की त्या वेळेमध्ये, पण मात्र सात तारखेला दहा वाजेच्या नंतर दहा वाजेच्या नंतर लक्षात ठेवा, दहा वाजल्याच्या नंतर या म्हणजे उद्या सात तारखेला वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजेच या संजय गांधी निराधार योजनेचं जे काही वितरण आहे किंवा इतर ज्या लाभार्थी इतर ज्या निराधार योजना आहेत तर त्यांचं वितरण हे उद्या दहा वाजल्याच्या नंतर हे चालू होणार आहे असा त्या मेसेजचा अर्थ आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना ऑक्टोबरच्या हप्त्याची प्रतीक्षा होती त्या लाभार्थ्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी खात्रीशीर अपडेट तुम्हाला पोहोचली असेल की एक्झॅक्टली कोणत्या तारखेला होणार आहे, म्हणजे आज वितरण झालं आहे का नाही झालेलं. उद्या पण जे आहे दहा वाजल्याच्या नंतरच वितरण होईल आणि कदाचित थोडा वेळ पण होऊ शकतो, म्हणजे एक दोन तास मागे पुढे, पण मात्र उद्या वितरण होणार आहे अशा प्रकारची ऑफिशियल माहिती पुढे येत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.